इतिहासानंतर या आगाशीला खऱ्या अर्थानं कोणी साता समुद्रापार पोहोचवलं असेल तर ह्या agashi bhujing सेंटरनं. शब्दात ऐकूया आपण भुजिंग विषयी रंजक माहिती.
चिकन किंवा मटण वगैरे असेल तर आपण त्याला असं कोळशावर भाजून देऊ वगैरे असं.
अगदी पर परदेशातही agashi पोहा भुजिंग म्हणून प्रसिद्ध आहे, पण ती चव काही त्यांना राखता आली नाही. नमस्कार मित्रांनो, Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत video पोहोचवणारा प्रसाद मेहेर. तर आज आपण काहीतरी वेगळं घेऊन आलेलो आहोत. मुं- मित्रांनो, आपण नेहमी म्हणतो मुंबई आगऱ्यांची, कोळ्यांची, वाडवळ भंडारी लोकांची, आणि आज आपण आहोत विरार पश्चिमेला असलेल्या agashi गावातील agashi bhujing सेंटर येथे. मित्रांनो, तर भंडारी म्हणजे एका हे भंडारी माणसाचं हे दुकान आहे. जवळपास ऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाची परंपरा. आगाशीला एक इतिहासात स्थान आहे. जेवढं शूर्पारक बंदर प्राचीन होतं तेवढंच agashi बंदरही. वसईच्या इतिहासातही आगाशीचं एक आगळं वेगळं महत्व. पण या इतिहासानंतर या आगाशीला खऱ्या अर्थानं कोणी साता समुद्रापार पोहोचवलं असेल तर ह्या agashi bhujing सेंटरनं. तर चला मित्रांनो, आपण ह्या हा bhujing प्रकार नक्की काय असतो तो ह्या दुकानात जाऊन आज त्यांची तिसरी पिढी कार्यरत आहे, त्यांच्याकडे जाणून घेऊया या भुजिंगचा रंजक इतिहास. अगदी ह्या दुकानात आल्या आल्यास तुम्हाला मी आगासकर फाउंडेशन तर्फे माननीय श्री सुधाकर बाबू गावड यांना agashi भूषण पुरस्कार मिळालेला आढळतोय. म्हणजे ह्या खाद्यपदार्थाची ओळख त्यांनी खऱ्या अर्थाने साता समुद्रापार नेली, त्यामुळं agashi भूषण पुरस्कार हा त्यांना दिलेला आहे. पण नक्की हा bhujing काय प्रकार आहे, हा आपण तो प्रकार त्यांच्या तिसऱ्या पिढीकडून चिराग म्हणून आहे, ते तिसरी पिढी आहे त्यांची या क्षेत्रात कार्यरत आहे. गेल्या चौऱ्याऐंशी वर्षांची परंपरा, आणि त्यांच्याच शब्दात ऐकूया आपण भुजिंगविषयी रंजक माहिती. तर आपल्यासोबत आत्ता आहेत अ, bhujing बनवण्यातल्या चि तिसऱ्या पिढीतले अ, चिराग, आणि त्यांच्या आजोबांनी ह्याला सुरुवात केली आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आपण हे bhujing नक्की कसं सुरू झालं.
नमस्कार. अं, ह्याचा इतिहास असा आहे का माझे आजोबा बाबू गावड त्यांनी फार पूर्वी त्यांचा फक्त ताडीचा धंदा होता. फक्त ताडी विकताना त्यांना अशी आमचा म्हणजे पहिलं ह्या bhujing वगैरे असं काहीच नव्हतं, फक्त ताडीचा धंदा होता. ताडी इकडे ताडी विकायचे लोक, ताडी प्यायला इकडे यायचे. तर असं करता करता ताडी प्यायचे येणारे लोकांनी असं केलं, काहीतरी दे रे खायला दे, काहीतरी खायला दे, चकणा दे. असं करताना काकांना, माझ्या आजोबांना काहीतरी आयडिया आली का असं चिकन किंवा मटण वगैरे असेल तर आपण त्याला असं कोळशावर भाजून देऊ वगैरे असं. आणि ते त्यांनी द्यायला सुरुवात केल्यानंतर ते लोकांना आवडायला लागलं.
आवडायला लागलं, मग त्यांनी डिमांड वाढली, अरे अरे मला नेहमी दे, नेहमी दे, असं असं करता करता मग ते काय झालं, ताडी शिवाय इतर लोक पण यायला लागले, अरे मला ते बनवून दे ना, ते बनवून दे ना, तू काय बनवतो ते, म्हणजे ते काहीतरी कोळशावर भुजून देतो ते दे ना. असं करत करत त्यांना प्रसिद्धी मिळाली, या एरियामध्ये प्रसिद्धी यायला लागली का अरे तो काहीतरी बनवतो ते दे ना आपल्याला पण खायला, असं असं करत या पदार्थाची सुरुवात झाली. मग त्याच्यामध्येच माझ्या आजोबांनी थोडंसं मॉडिफिकेशन केलं का, त्याच्यामध्ये पोहे टाकले, बटाटे टाकले आणि एक वेगळा पदार्थ तयार झाला. आणि मग ब्रिटिशांच्या जमान्यामध्ये त्याला एकदम हे आलं, उ- हे आले का अरे काहीतरी चांगलं मिळतंय, bhujing भुजल्याला bhujing मिळते, हा चाकलेली असणार हा.
म्हणजे ब्रिटिशांनी पण याची चव चाखली आहे.
तर मग असं करून हा पदार्थ सुरुवात झाली इथे. मग त्याच्यानंतर माझ्या काकांनी, श्री सुधाकर गावड ह्यांनी ह्याचं धंदा म्हणून चल उदरनिर्वाहाचं साधन म्हणून चल मी पण करतो, लोक एवढे मागायला येतात तर आपण पण बनवू, असं करत त्यांनी ह्या ॲज अ धंदा म्हणून हे सुरुवात केलं. मग हे सुरुवात केल्यानंतर मग आमची सगळी फॅमिली, काका, माझे वडील, माझी काकी, आई, हे सगळ्यांनी मिळून ते सुरुवात केल्यानंतर म्हणजे जसं जसं कस्टमर पण वाढायला लागले, लोकांची डिमांड वाढायला लागली आणि आमचं पण म्हणजे ह्याच्यामुळे सुरुवात झाली चांगलं का अरे चांगलं होतंय काहीतरी असं.
आणि आता आपल्याकडे लोक किती कामाला आहेत?
आता माझ्याकडे जवळजवळ पंधरा ते वीस लोक कामाला आहेत, त्यांची कुटुंब आहेत. असं करत माझ्याकडून जे शिकून गेलेले आहेत, इथे तिकडे आहेत, ह्यांनी पण अजून ते वापर करतात, म्हणजे त्यांचे आठ दहा कुटुंब, असं करत करत आज मला अभिमान वाटतो या गोष्टीचा का माझ्या माझ्या फॅमिलीमुळे आज पन्नास ते साठ कुटुंब उदरनिर्वाह करतात आहे.
म्हणजे आजोबांनी एक म्हणजे सहज म्हणून सुरू केलेला खाद्यपदार्थ की ताडी प्यायला लोक यायचे, चिकन भाजलं जायचं, त्याच्यामध्ये पोहे आणि भाजलेले बटाटे वापरून, आणि एवढी सगळं म्हणजे एवढा एक अटकेपार झेंडा रोवला असं मला म्हणावं लागेल.
हम्म. हा. हा.
कारण हा agashi हे गाव वसईमध्ये येतं आणि वसईतले ऑलमोस्ट सगळा आमचा ख्रिश्चन समाज आणि आता हिंदू समाजही परदेशात नोकरी करतोय.
हा.
आणि परदेशातून ही लोक आल्यानंतर आणि जेव्हा त्यांना जायचं असतं,
जायचं असेल तेव्हा म्हणजे पहिला आल्यानंतर त्याचं पहिल्या दिवसाची संध्याकाळ किंवा दुसरा दिवस इकडे येणं त्याचं मस्टच आहे, का त्याला इकडे यायलाच पाहिजे असं आहे.
हो हो म्हणजे आपला खऱ्या अर्थानं चिकन साता bhujing साता समुद्रापार पोचलेलं आहे. तर म्हणजे आम्हाला आता ही रेसिपी आता इकडे आल्यानंतरच आम्ही बघितलं की आता तुम्ही पण जरा मॉडिफाय झालेले आहेत आणि अगदी थर्टी फर्स्ट असेल किंवा असा काही वेगळा वार असेल तेव्हा इकडे दोन दोन तासांची अगदी रेशन प्रमाणे लागलेली लाईन आम्ही पाहिलेली आहे. म्हणजे सगळा चौऱ्याऐंशी वर्ष जरी झाली असली तरी तीच चव तुम्ही आज कायम राखलेली आहे. आता तुम्ही मगाशीच म्हटलं की इथून काही शिकून लोक गेली आणि त्यांनी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही अगदी पर परदेशातही agashi पोहा भुजिंग म्हणून प्रसिद्ध आहे, पण ती चव काही त्यांना राखता आली नाही. म्हणजे त्या दर्जासाठी कायम राखल्याबद्दल तुम्हालाही सलाम करायला हवा. आता साधारण तुमची एक काम कसं चालतं याच्यात ते आम्हाला बघायचंय की रेसिपी लोकांपर्यंत पोहोचवायची आहे.
ठीक आहे, बघू ना.
अ, चला तर मित्रांनो, जिथून खऱ्या अर्थानं ह्या आगाशीच्या पोहा भुजिंगची प्रोसेस सुरू होते, अगदी सुरुवातीपासूनचा घटनाक्रम आम्ही तुम्हाला दाखवतोय प्रसाद. तर ह्या आपल्या ताई आहेत, बटाट आणि चिकनचे पीस केलेले आहेत. अगदी घरगुती मसाल्यामध्ये हे कालवून त्या शिगेमध्ये भरले जात आहेत आणि त्याला अगदी कोळसा, आता त्याला बार्बिक्यू म्हटलं जातं, पण हे बार्बिक्यू आता फेमस जरी झालं असलं तरी आमच्या गावड काकांनी चौऱ्याऐंशी वर्षापूर्वी <laughs> ह्याचा शोध लावला असं म्हटलं तरी चालेल आणि आजही तेवढ्याच जोमात सुरू आहे. तर अगदी म्हणजे आज हल्ली मिक्सर आहेत, पण वरवंट्यावर मीठ आणि मसाला, गरम मसाला वाटला जातोय. कधीतरी वरवंट्यावरचा गरम मसाला किंवा चटणी खाऊन बघा, एक त्याला वेगळा आस्वाद होतो. सगळा मिक्सरचा जमाना आहे, पण आजही पारंपरिक वरवंट्यावर सगळा म- गरम मसाला कुटला जातोय आणि ते ताई आता त्या मिश्रणात काळवत आहेत, त्या शिगेमध्ये भरून मग त्याला मंद आचेवर ते bhujing आणि बटाट भाजलं जाते. ही खरी प्रोसेस भुजिंगची म्हणावी लागेल. तुमचं काम सुरू आहे, पण आता रविवार दिवस असेल किंवा असा काहीतरी वेगळा दिवस असतो की ज्या दिवशी जास्त बर्डन असतं, मग त्यावेळी किती वाजल्यापासून काम सुरू होतं तुमचं?
आमचं सकाळी सातला कंपल्सरी चालू होते.
कंपल्सरी चालू होतं. मग सुरुवात अं, म्हणजे हे चिकन आणायला तुम्ही जाता की?
हो हो, चिकन पा येते, पार्सल येते आमच्याकडे.
मग जेव्हा जास्त ऑर्डर असते मग किती तास काम करावं लागतं?
येते चिकन. हो, काम म्हणजे कसं वाराचा हिशोब असतो ना. बुधवार असेल तर जास्त काम असते, गुरुवारी थोडं कमी असते, शुक्रवारी जास्त असते, शनिवार रविवार जास्त असते.
ओके, कमी आहे. हो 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 हो. पण लोक जेव्हा खाऊन जातात आणि प्रतिक्रिया येतात तेव्हा तुमची म्हणजे तुमची प्रतिक्रिया असते की आमच्यामुळे लोक समाधान आहेत, तेव्हा तुम्हाला काय वाटतं?
समाधान वाटते दुसरं.
Okay, exactly. हे सगळं करत असताना स्वच्छतेची किती काळजी घेतली जाते तुम्ही बघत असाल. आता इकडे एक्झॉस्ट फॅन लावलेला आहे, फक्त त्याचा आणि एक्झॉस्ट तो निखाऱ्यांचा फक्त हे आहे, धूळ आहे. बाकी स्वच्छतेच्या बाबतीत पण हॅट्स ऑफ म्हणावं लागेल.
अं, साधारण मंद आचेवर किंवा या कोळशावर ह्या चिकनला भाजलं जातं, म्हणजे आम्ही गावठी भाषेत त्याला भुजलं जातं म्हटलं म्हणतो त्याला. मग त्यानंतर खऱ्या अर्थाने bhujing आणि पुढे पंधरा मिनिटानंतर मग आता बघा खऱ्या अर्थाने प्रोसेस, कांदा कापून ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे. ही एक सिक्रेट रेसिपी आहे, म्हणजे कोणी कितीही कॉपी करण्याचा प्रयत्न केला पण ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. खूप साऱ्यांनी प्रयत्न केला पण कुणाला जमलेला नाहीये. आणि आता ह्या पातेल्यात नेऊन पुन्हा ते गॅसवर तापवलं जाणार आहे. एक तडका फ्राय होणार आहे, त्याला तडका दिला जाणार आहे. मग आणि नंतर ते सगळं झाल्यानंतर घर घरगुती मसाला. त्या दिवशी तर या लोकांना पाणी प्यायची उसंत नसते. आणि आता तुम्ही बघत असाल इकडे एक दोन तीन चार पाच जवळपास दहा चुली आहेत आणि त्याच्यावर आता जे भुजिंगची प्रोसेस होऊन जे चिकन आलेले आहे त्याच्यात कांदा आणि तेल मिक्स केलेले आहे आणि ते आता फ्राय होत आहे यावर, म्हणजे फायनली तयार होते. आणि हे झाल्यानंतर मग त्याच्यात पोहा मिक्स करून फायनल फायनल टच त्याला येणार आहे. आणि सगळे मला वाटतं ही भांडी किती असतील तुमच्याकडे? तर एक शंभर जास्त असतील पातेली, दोनशे. म्हणजे सगळं रविवारच्या दिवशी तर उसंतच नसते या लोकांना. पातेली दिसत असतील ह्याच्यामध्ये साधारणतः एक किलो bhujing बनवलं जातं. आता हे शिगेवर bhujing चिकन आणि बटाटे भाजून आलेले आहेत आणि ते भाजलेले बटाटे आणि ते खास घरी बनवलेला मसाला आणि गरम मसाला ह्याचं मिश्रण करून bhujing फायनली तयार होतं. उकडवलेलं bhujing ऐंशी टक्के तयार झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता पोहे टाकले जात आहेत आणि अंतिम हात त्याला दिला जातो आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगेन की आमच्या आगाशीला इतिहासानंतर खऱ्या अर्थानं कोणी साता समुद्रापार नेलं असेल तर ह्या गावड बंधूंनी, आणि आम्हाला खरंच मनापासून अभिमान आहे. आणि आमचा वसई विरार ही कॉस्मोपॉलिटन होत चाललेला आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. अगदी आता नव्याने वसई विरारमध्ये स्थायिक झाली लोक आवर्जून रविवारी येथे लाईन लावून इथली स्पेशालिटी असलेला पदार्थ घेतात आणि मनमुराद आस्वाद घेतात.
तर मित्रांनो, chikan bhujing प्रमाणे चिकन रसा gravy, chicken special bhujing, chicken boneless bhujing, अगदी मटन bhujing देखील इथे बनवलं जातं आणि मटन रसाही. तर ह्या चौऱ्याऐंशी वर्ष आपली चव अबाधित राखलेल्या आणि साता समुद्रापार आगाशीची ओळख पोहोचवलेल्या ह्या agashi bhujing सेंटरला भेट द्यायला विसरू नका. एक नक्कीच तुम्हाला वेगळी अनुभूती येईल. आता आम्ही संध्याकाळच्या वेळी आलेलो आहोत आणि काही मंडळी आता इकडे लाईन मध्ये उभे आहेत. अं, मित्रा, तू कुठला आहेस?
मी रायगड.
रायगड. म्हणजे आता कुठे राहतोस?
नालासोपारा वेस्ट.
मग आता नालासोपारा वेस्ट वरून तू bhujing घ्यायला आलास. मग आतापर्यंत किती वेळा म्हणजे bhujing घेऊन गेलास?
म्हणजे मी कॉलेजपासून इथेच येतो. आता मला जवळजवळ बारा तेरा वर्ष झाली.
म्हणजे काय अभिप्राय काय तुझा या भुजिंगवर?
टेस्ट हे खूप चांगला, युनिक क्वालिटी चांगली.
ओके ओके, और आप?
मैं तो यूपी से हूँ. मैं सजेस्ट मेरे दोस्त ने किया था.
हाँ
समय सात आठ साल से आ रहा हूँ यहाँ पे.
हाँ हाँ
और मेरा एक दोस्त था बाला करके, उसने मेरे को पहली बार लेके आया था.
हाँ हाँ
तब से हम लोग कंटिन्यूसली जब छुट्टी होता है हम लोग का फ्रेंड सर्कल में, हम लोग यहाँ आते रहते कंटिन्यूसली खाने के लिए.
ओके,
बेसिकली टेस्ट के लिए हम लोग यहाँ पे आते हैं.
यानी इधर की टेस्ट गई है, यूपी तक पहुंची पहुंच गई है.
आपको हाँ हाँ, वो भी हम लोग नाराज बारह ईस्ट में रहते हैं.
स्पेशल बड़ा वाला एक किलो का पूरा पैकेट लेके जा रहे हैं.
हाँ, ये हमने स्पेशल लिया है. ये मेरा दोस्त दीपक है.
पहली बार आया मैं.
एक.
तो अभी बार बार आओगे?
और पैकेट भर के लेके जा रहे हैं, ऐसा दस पैकेट और अभी लेके जाएंगे.
ओके. तर मित्रांनो, आज बुधवार आहे, ऑड डे आहे, पण रविवार किंवा असा काहीतरी स्पेशल स्पेशल पार्टीचा दिवस असतो तेव्हा इकडे लाईन लागलेली असते. धन्यवाद तुमच्या अभिप्रायाबद्दल. अं, मित्रांनो, आपल्या चॅनल वरील वेगवेगळ्या लोकसंस्कृतीसोबत, इतिहासासोबत, त्या इतिहासातील काही खाण्याच्या पद्धती असतील, लोकसंस्कृतीतील खाण्याच्या पद्धती असतील, जर तुम्हाला आवडणार असतील तर हे आम्ही पुढे कायम ठेवू आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की आजचा हा भुजिंगचा व्लॉग कसा आवडला आणि यापुढील असे नवनवीन व्लॉग पाहण्यासाठी आमच्या कोलियाचं बोल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.